सावकाराच्या वाड्याचं रहस्य. शहराच्या मध्यभागी एका अरुंद गल्लीत सावकाराचा जुनाट वाडा उभा होता. काळ्या पडलेल्या भिंती, तुटलेली खिडक्या आणि उंबरठ्यापाशी वाढलेली झाडे यातूनच त्याची जुनाट ओळख पटत होती. सूर्यास्त झाला की वाड्यावर एक अनाकलनीय शांतता पसरायची, जी आतून येणाऱ्या विचित्र आवाजांमुळे भंग व्हायची. हे आवाज कधी कुजबुजल्यासारखे, कधी रडल्यासारखे तर कधी हसल्यासारखे वाटायचे. सावकाराच्या कुटुंबातील लोक याकडे दुर्लक्ष करायचे, जणू काही त्यांना या आवाजांची सवयच झाली होती. पण गावातील लोकांमध्ये मात्र हे आवाज कुजबुजीचा विषय बनले होते. अनेक वर्षे उलटली, पण या आवाजामागचं रहस्य कोणालाच कळलं नाही. वाड्यात एक अशी खोली होती जिचे दार कधीच उघडले नव्हते. हे दार नेहमी बंद असायचे आणि त्यावर एक जाडजूड कुलूप होतं. सावकाराच्या कुटुंबातील कोणीही त्या खोलीच्या जवळ जायला धजावत नव्हते. त्या खोलीत नेमकं काय होतं ते कोणालाच माहीत नव्हतं. गावात एक जुना माणूस होता, त्याचे नाव गणपत. तो अनेक वर्षांपासून सावकाराकडे कामाला होता. एक दिवस रात्रीच्या वेळी गणपत सावकाराच्या वाड्यातून जात असताना त्याने पाहिले की त्या बंद खोलीच्या दारातून एक मंदसा प्रकाश येत होता. गणपतला आश्चर्य वाटले. त्याने घाबरत घाबरत दारातून डोकावून पाहिले, पण त्याला काहीच दिसले नाही. दुसऱ्या दिवशी गणपतने सावकाराच्या मुलाला याबद्दल विचारले, काका, त्या खोलीत काय आहे आणि ते दार का कधीच उघडत नाही? सावकाराच्या मुलाने गणपतला गप्प केले आणि त्याला परत कामावर जायला सांगितले. पण गणपतच्या मनात कुतूहल जागे झाले होते. त्याने त्या रात्री परत त्या खोलीच्या जवळ जाऊन पाहण्याचा निर्णय घेतला. त्या रात्री गणपतने हिंमत करून त्या खोलीच्या दाराला कान लावला. त्याला आतून कुजबुजीचा आवाज आला. त्याला आतमध्ये कोणीतरी आहे असे वाटले, पण त्याला नक्की काय आहे ते कळले नाही. गणपतला त्या खोलीचे रहस्य शोधून काढायचे होते, म्हणून त्याने एक योजना आखली. एक दिवस जेव्हा सावकाराचे कुटुंबीय बाहेरगावी गेले होते, तेव्हा गणपतने त्या खोलीचे कुलूप तोडले. दार उघडल्यावर गणपतला धक्का बसला. खोलीत एक वृद्ध स्त्री बसलेली होती. तिचे केस पांढरे झाले होते, तिचे डोळे खोल गेले होते आणि ती खूपच अशक्त दिसत होती. तिने गणपतला पाहिले आणि ती रडायला लागली. मी सावकाराची पहिली पत्नी आहे, ती म्हणाली. माझ्यापासून माझे आयुष्य आणि माझे सर्वस्व हिरावून घेतले. माझ्या मुलालाही त्याने माझ्यापासून वेगळे केले. त्याने मला या खोलीत बंद केले आणि माझ्या मुलाला सांगितले की मी मरून गेले आहे. गणपतला धक्का बसला. सावकाराने आपल्या पहिल्या पत्नीला अनेक वर्षांपासून त्या खोलीत बंद ठेवले होते. तीच ती स्त्री होती जिच्यामुळे वाड्यामध्ये विचित्र आवाज येत होते. तीच ती स्त्री होती जी अनेक वर्षांपासून आपल्या मुलाला पाहण्यासाठी तडफडत होती. गणपतने तिला मदत करण्याचे वचन दिले. त्याने सावकाराच्या मुलाला बोलावले आणि त्याला सर्व हकीकत सांगितली. सावकाराच्या मुलाला धक्का बसला. त्याला कधीच वाटले नव्हते की त्याच्या वडिलांनी असे काही केले असेल. त्याने आपल्या आईला पाहिले आणि तिला मिठी मारली.
त्या क्षणी त्या वाड्यावरील सर्व रहस्यमय आवाज थांबले. त्या रात्री गणपत आणि सावकाराच्या मुलाने पोलिसांना बोलावले. सावकाराला अटक झाली आणि त्याला शिक्षा झाली. सावकाराच्या पत्नीला न्याय मिळाला आणि ती आपल्या मुलासोबत आनंदाने राहू लागली. त्या दिवसापासून त्या वाड्यावर कोणतेही विचित्र आवाज आले नाहीत आणि ते वाड्यावरील रहस्य कायमचे संपले. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.